एक आटपाट नगर होतं शिवापूर नावाचं. निसर्गाच्या कुशीत वसलेले, हिरवाईने नटलेले समृद्ध गाव. या गावात लग्न करून आलेली होती मंजुळा. सावळी, नाकीडोळी रेखीव, वय अवघे 19. एकदम हसतमुख, आठवीपर्यंत शिकलेली. राम्यासोबत लग्न झालं होतं तिचं. राम्या लोकांच्या शेतात ऊसतोड, कापणी अशी रोजंदारीवर कामं करत होता. मंजू, सगळे तिला मंजूच बोलायचे. मंजू चार घरी कपडेभांडीचे काम करून संसाराला हातभार लावत होती. घरात सासू आणि ही दोघे असे राहत होते. सगळं नीटनेटकं सुरू होते. पण एकच खंत होती. मंजूच्या लग्नाला आता 3 वर्षे होत आली तरी तिला दिवस जात नव्हते. यावरून सासू तिला सारखं बोलायची. तुला दिस नाय जात तर राम्याचं दुसरं लगीन करते, असं बोलत राहायची. नेहमीप्रमाणे कुंदाताईकडे मंजू कामाला आली. आजही सकाळी सकाळी सासू तिला मूल होत नाही म्हणून बडबडत होती. त्यामुळे मंजू जरा गप्प गप्पच होती. काय गं मंजू, आज खूपच शांत दिसतेस. बोलणं नाही, बडबड नाही, काय झाले? कुंदाने विचारले. ताई, माझ्या लग्नाला 3 वर्ष होतील, पर अजून मला दिवस नाही गेले म्हणून सासू सारखं माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न करते असं बोलत असते. मंजू, मग तू कुठल्या डॉक्टरकडे का नाही गेलीस आजपर्यंत? मला वाटलं होईल 2 वर्षांनी, पण नाहीच अजून काही. मंजूताई, मी तुमच्या हॉस्पिटलमध्ये येऊ काय? तुम्ही माझी तपासणी करा. मंजू म्हणाली. हो, तू ये माझ्याकडे, मी करते चेक तुला. कुंदा गावातल्या सरकारी दवाखान्यात डॉक्टर म्हणून काम करत होती. बदलीवर इथे आली होती. उद्याच ये सकाळी 11 वाजता. नाहीतर असं कर, बाकीची कामं लवकर आटपून ये इथे. माझं काम झालं की माझ्यासोबतच चल. हो ताई, असंच करते. सासूला काही नाही सांगत, पण नवऱ्याला सांगून येते, मंजू बोलली. ठरल्याप्रमाणे मंजू काम आवरून कुंदाकडे आली. तिच्या घरचे काम उरकून दोघी हॉस्पिटलमध्ये आल्या. कुंदाने मंजूचे चेकिंग केले. मासिक पाळीसुद्धा तिची व्यवस्थित होती. सोनोग्राफी करून सगळी तपासणी केली. 22 वर्षांची मंजुळा अगदी धडधाकट होती. तिच्यात कोणताही प्रॉब्लेम नव्हता. मग तिला का दिवस जात नव्हते? याचा अर्थ तिच्या नवऱ्यात काही दोष नक्की असणार, असा विचार डॉ. कुंदा करत होती. ताई, काही अडचण आहे का? मला का नाही दिवस जात? मंजूने विचारले. मंजू, हे बघ, तुझी सगळी तपासणी मी केली, पण तुझ्यात काहीच दोष नाही. मग ताई, दिवस का जात नाहीत मला? यंदा लग्नाला 3 वर्ष पूर्ण होतील. मंजू, मला वाटतं तुझ्या नवऱ्यातच काही दोष असणार म्हणून तुला दिवस जात नाहीत. पण ताई, माझा नवरा हॉस्पिटलात चेकिंगला नाही जायचा. तो बाप माणूस, त्याला हे सहन पण नाही व्हायचं. हो मंजू, त्यात इथे गावात असं पुरुष कोणी स्वतःकडे दोष आहे हे मान्य पण नाही करणार आणि ही गोष्ट त्याला सांगणं म्हणजे आगीत तेल ओतल्यासारखं असणार. ताई, मग यावर उपाय काय? मंजूने काळजीयुक्त स्वरात विचारले. मंजू, तुझा नवरा काही स्वतःची तपासणी नाही करून घेणार आणि असेल काही दोष तर ट्रीटमेंटही नाही करून घेणार, कारण त्याचा पुरुषी अहंकार त्याला तसं करू नाही देणार. आजही जग इथं सुधारलेलं आहे, पण मूल होत नाही हा सर्वस्वी बाईचाच दोष असं मानलं जातं.
जी बाई मूल जन्माला घालू शकत नाही ती बायको म्हणूनही नालायक ठरते. ताई, मग मी काय करायचे आता? मंजू. काही नाही मंजू, तू फक्त वाट बघायची आणि प्रार्थना करायची. जर त्या देवालाच तुझी दया आली तर तुला मूल होईल आणि तेही तुझ्या नवऱ्यात काही दोष नसेल तर. कुंदा म्हणाली. मंजू मग घरी आली. खरंच राम्यामध्ये काही दोष असेल का? पण त्याला कसं सांगू मी की तू तुझी तपासणी करून घे म्हणून. सासूला हे समजलं तर आकांड तांडव करेल ती आणि मला घराबाहेर हाकलून देईल. ताई बोलल्या तसं मूल झालं नाही तर सगळा दोष बाईचाच असतो का? तिला आठवले तिच्या माहेरी राहणारी पार्वती, तिला पण मूलबाळ झाले नाही म्हणून तिला हाकलून दिले आणि तिच्या नवऱ्याने दुसरे लग्न केले, पण तरी त्याला अजून मूल नाही झाले. मग यात त्या पार्वतीचा दोष नव्हताच. तसे नसते तर तिच्या सवतीला मूल झालीच असती की म्हणजे त्याच्यात दोष होता. पण हे लोकांना कोण सांगणार? जिथं तिथं सगळ्या गोष्टीला बाईच जबाबदार धरली जाते. मंजू विचार करत राहिली. कथेचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.